2 ते 4 ऑगस्ट 2024 या दरम्यान आठवी फेडरेशन कप पिंच्याक सील्याट ज्युनियर सिनियर स्पर्धा indoor multipurpose stadium, NDM ground, Leh Ladakh येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत महाराष्ट्रातील अनेक खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला होता व सुवर्ण, रजत व कांस्य पदक मिळवून महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केलंय. यामध्ये नाशिकचा खेळाडू हर्षवर्धन जोशी यानं सोलो या खेळ प्रकारात कांस्य पदक पटकावून इतिहास रचलाय. या खेळाडूला मार्गदर्शन करणारे नागेश बनसोडे व इंडियन पिंच्याक सिल्याट फेडरेशनचे अध्यक्ष किशोर येवले सर यांनी खेळाडूंचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पिंच्याक सिल्याट खेळ इंडोनेशियन मार्शल आर्टचा खेळ प्रकार असून टँडिंग फाईट, तुंगल सिंगल कांता, रेग्यू, ग्रुप काता, गांडा, डेमी फाईट, सोलो इव्हेंट या पाच प्रकारात खेळला जातो. 1 सप्टेंबर 2020ला या खेळाचा समावेश भारतीय क्रीडा मंत्रालय, भारत सरकार यांनी आपल्या 5% राखीव नोकर भरतीमध्ये समावेश केला आहे. या खेळाला युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, भारतीय विश्वविद्यालय संघ, अखिल भारतीय पोलीस खेळ नियंत्रण board of Olympic council of एशियाची मान्यता आहे. या खेळ Asian Game, Asian Martial Art Game, Youth Game व एशियन बीच गेम, भारतीय विश्वविद्यालय खेळ अशा ऑफिशियल राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळला जातो. या खेळाचा समावेश गोव्यामध्ये झालेल्या 37व्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये 14 मे 2023 रोजी भारतीय ऑलिम्पिक असोसिएशननं केलाय. या खेळामध्ये मागील 11 वर्ष महाराष्ट्र संघ अव्वल स्थानी आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील.